नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबादच्या रंगपंचमीला साडेतीनशे वर्षांची परंपरा. कालिंका मातेच्या प्रतिस्वारीने उत्सवाची होते सांगता. विविध रंग आणि विविध ढंगाने रंगपंचमीच्या रंगोत्सवाची परंपरा साडेतीनशे वर्षापासून आजही जाफराबाद शहरामध्ये कायम आहे. एकात्मता जोपासणाऱ्या जाफराबादच्या रंगपंचमी उत्सवाला अनन्य साधारण असे महत्त्व आहे. कालपरत्वे सण उत्सव परंपराचे स्वरूप काहीसे बदलत गेले. त्यामुळे जुन्या परंपरा का केवळ इतिहास जमा आठवणी राहतात की काय अशी भीती इतिहासाचा जुना ठेवा जतन करणाऱ्यांना वाटू लागली. या बदलत्या काळातही रंगपंचमीचा उत्सव आजही तितक्याच जल्लोष आनंदात साजरा होत असल्याचे समाधान ज्येष्ठ नागरिक गोविंदसिंग बाहेस, बाबूसिंह बिसेन, रवी महाराज दुबे यांना वाटते. जाफराबाद पूर्वी जुन्या जहागिरीचे गाव कसबा वजा सर्व जाती धर्माच्या लोक गुणागोविंदाने राहणारे गाव, त्यात सर्वात मोठा आणि आनंदाचा सण तो म्हणजे रंगपंचमी. या सणात भाग घेणारा आणि उत्सवाची परंपरा टिकवणारा भोई परदेशी हा मूळ उत्तर प्रदेशचा. या हिंदी भाषिक समाजाने जाफराबादला वास्तव्य करून या सणास महत्त्व प्राप्त करून दिले. या रंगपंचमी आद्य पुरस्कर्ते हे बाईस कुळातील वंशज अन्य सणापेक्षा रंगपंचमीला विशेष महत्त्व देतात. निजामशाहीच्या काळात हिंदू मुस्लिम समाज एकत्र येऊन हा सण तब्बल पाच दिवस साजरा करीत होते. अतिउत्साही मंडळी बसंत पंचमीपासून सणाला सुरुवात करायची. दांडी पौर्णिमेला एकादश परदेशी मंडळी सर्व समाजाला बरोबर घेऊन फाग होळी गीत गात सवाद्य मिरवणूक काढली जाते. यावेळी विविध ठिकाणी मानाचा गुलाल घेतला जातो. होळी पेटल्यानंतर हा मेळा गावातून सवाद्य डफ ढोलकी व गीत गात निघतो. धुलिवंदनाच्या दिवशी संतोषी मातेच्या मंदिरापासून डफाच्या तालावर होळी गीते गात जागोजागी जाऊन मानाचा रंग अंगावर घेतात. मुक्तपणे रंगाची उधळण, तालसुरात होळी गीतांची मैफिल, पान सुपारीचा कार्यक्रम जागोजागी विविध जातीय धर्मात होतो. रंगमेळ्यानंतर रात्री हा मेळा जलसे तमाशा घेऊन किल्ल्याजवळील मदार दरवाजाजवळ जातो. गुलाली मेळा म्हणजे उत्तर प्रदेशी हिंदी भाषिक विरुद्ध महाराष्ट्रीय मंडळी हे दोन गट परस्परांना आव्हान देत एकमेकाच्या अंगावर गुलाल फेकतात, ज्यात डफड्याच्या तालावर <clears throat> काठी हे खेळ व्हायचे. नंतर नाच गाणी आणि पान सुपारी घेऊन कार्यक्रमाची सांगता होते. रंगपंचमीच्या शेवटच्या दिवशी अनुराधा नक्षत्रावर कालिका मातेची स्वारी गावातून फिरवली जाते. देवीचे सोंग म्हणजे देवीविरुद्ध दैत्य दानव यांचे भांडण असा खेळ दाखविण्याचा हा प्रकार आहे. या सोंगाला साडेतीनशे वर्षाची परंपरा आहे. सोंगाची जबाबदारी बायस यांच्याकडे आहे. बायस घराण्यातील कैलासवासी हन्नू सिंग, कैलासवासी देवी सिंग यांना सोंग घेतल्याचे जुने जाण जाणकार सांगतात. कालांतराने त्या त्यांच्या घरात सोंग घेण्यासाठी व्यक्ती न राहिल्याने त्याचेच घरी मराठी समाजाचे मानसपुत्र मोहन लोखंडे गुरखी याला देवीचे सोंग देण्यात आले. तेव्हापासून हे सोंग लोखंडे घराण्यात घेण्याची प्रथा पडली. हे देवीचे सोंग कैलासवासी गणू लोखंडे, कैलासवासी बालाजी लोखंडे, कैलासवासी खंडू लोखंडे, कैलासवासी बलराम लोखंडे, कैलासवासी आबा लोखंडे, कैलासवासी रामराव लोखंडे यांनी घेतलेले आहे. आज त्यांचे वारस लव लोखंडे हे सोंग घेतात. देवाविरुद्ध दानवाचे सोंग घेण्याचा मान दुबे घराण्याला आहे. कैलासवासी जसूलाल दुबे, कैलासवासी मोतीप्रसाद दुबे, कैलासवासी अंबालाल दुबे, कैलासवासी छोटूलाल दुबे, कैलासवासी गोविंद प्रसाद दुबे यांनी घेतलेले असून आज त्यांचे वंशज सुरेश दुबे, रवी महाराज दुबे, राजू दुबे, सतीश दुबे, आतिश दुबे हे मोठ्या शिताफीने हे सोंग घेऊन दानवाचा खेळ करतात. हे सोंग कालिंका देवीच्या मंदिरासमोरून गावाच्या मुख्य रस्त्याने दिवट्या, टेंबे, झेंडके यांच्या उजाडात सवाद्य मिरवले जाते. शेवटी दैत्याचे प्रति प्रतिकात्मक दहनानंतर सोंग विसावते. त्यानंतर कालिंका देवी संस्थान समितीच्या तर्फे सर्व समाजाच्या मानकऱ्यांना मानाचे श्रीफळ आणि प्रसाद दिला जातो. अशा पद्धतीने पाच दिवसीय रंगपंचमीची परंपरा आजही.